आता काय सांगाल एकनाथराव खडसे यांनी फडणवीस साहेबांची भेट घेतलेली आणि त्यांची पुन्हा भाजप प्रवेशाची चर्चा सुरू झाली काय ही मंडळी जी आहे ना सत्ता पिपासू वृत्तीची मंडळी आहे सत्तेशिवाय राहू शकत नाही भाजपमध्ये असताना महाविकास आघाडी सत्ता आली लगेच महाविकास आघाडी गेले लगेच भाजपमध्ये जाण्याची तयारी सुरू केली भाजपने नाही घेतला आता परत परत प्रयत्न सुरू झाले सत्तेशिवाय राहू शकत नाही आणि सत्ता आणि सत्तेतून मालमत्ता हा एकमेव अजेंडा ह्या सगळ्या मोठ्या लोकांचा असतो प्रस्थापित लोकांचा असतो प्रस्तावित म्हणजे आशय प्रस्तावित सगळे प्रस्थापितांचा विषय नाही करता येईल खडसेंचं का आश्चर्यचा काही धक्का वाटला नाही पाहिजे खडसे जे आहे ते फक्त सत्तेसाठी जात आहे कुठेतरी अनेक गोष्टी आहे ईडी बी डी आहे काय असेल नसेल ते सगळे आहे त्याच्यावर ते कसं थांबेल आपलं पुढचं दुकान कसं चालेल ह्या सगळ्याच गोष्टींमध्ये त्यासाठी गेले असतील मित्रपक्षाचा मी काय भूमिका घेऊ शकतो माझे नेते एकनाथराव साहेब ते जी भूमिका घेतील तिला मी त्या पद्धतीला समर्थन मी देणार आहे माझ्या सगळ्या अधिकारांची जबाबदारी किंवा मला जे कर्तव्य भी करतो त्याला कुठेतरी मला असं वाटतं मदत करायला कोणी साहेब आहेत त्यामुळे मला काही अडचण नाही जे आपण थेट विरोध करणार नाहीत विरोध तर कायम राहील पक्षप्रवेश नितीच्या नियमाच्या बाहेर जर कोण वागत असेल आणि काही लोकांना कर अन्याय करण्याची भूमिका ठेवत असेल कारण यांचा तर पर आतापर्यंतचा इतिहास आहे यांनी अन्यायच केला लोकांवर त्याच्यावर त्यांच्या विरोधामध्ये काय न... भाजपमध्ये आले तर मग तसं मित्र भाजपमध्ये येऊ की कुठे जाऊ चुकीचं काम करतील तर त्याच्याविरोधात जाईल कोणत्याही पक्षात राह त्याचा काही पडत